आणि हा आहे प्रशांतजींचा ब्रेकफास्ट, मुसली आणि दूध आणि थोडेसे ड्रायफ्रूट. बऱ्याच ताई विचारता मुसली म्हणजे काय, तर मल्टीग्रेन आणि ड्रायफ्रूट्स असतात मुसलीमध्ये. प्रशांतजींच्या कंपनीमध्ये असलेले एक पर्सन जे की बऱ्यापैकी सिनियर आहेत, ते प्रशांतजींना भेटण्यासाठी आले होते आणि पेशंटला भेटायला जातात तर कसं फ्रूट्स वगैरे घेऊन जातात, तर ते पण ॲपल घेऊन आले होते प्रशांतजींसाठी. आणि मग त्यांनी विदाऊट शुगर कॉफी घेतली. आणि हो, खूप सगळ्या ताईंचं म्हणणं असं की दादा नुकतेच बरे झाले, इतकं फिरायला नको होतं, तर तुम्ही का गेले बॉ, I C यूमधून बाहेर आले ते. तर हे बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आपले प्रशांतजी खूप जास्त हट्टी आहे आणि त्यांना ना खूप असं फिलिंग येत होतं. आणि त्यात त्यांनी तुमच्या सगळ्यांचे कमेंट वाचले होते. एरवी नाही कधीच वाचत नाही ते, कारण त्यांना तेवढा वेळच नसतो. पण आता सध्या रिकामे होते आणि त्यांच्याशी रिलेटेड कमेंट होते, त्याच्यामुळे त्यांनी सगळे कमेंट वाचले. आणि त्यांना पण आतून असं खूप झालं की मला महाराजांनी वाचवलं तर मला महाराजांच्या दर्शनाला जायचं आहे. मी देखील असं त्यांना सांगून बघितलं होतं की आपण नंतर जाऊ, थोड्या दिवसाने जाऊ, पण त्यांनी म्हणजे ते मला बोलले की नाही प्लीज मी तुला रिक्वेस्ट करतो, आत्ताच जायचं आहे मला. मग माझाही नाईलाज होऊन गेला ना, म्हणून मग मला जावं लागलं. आणि आपल्याला कुठल्याही संकटातून देवच बाहेर काढतात, तर देवाच्या दर्शनाला जायला असे विचार मनात यायचं काही कारण नाही. आणि परमेश्वराच्या कृपेने ते आता व्यवस्थित आहे आणि त्यांची इच्छा होती म्हणून आम्ही गेलो होतो. आणि आम्ही येताना राहुल म्हणून तो मुलगा, तो सुद्धा आम्ही सोलापूरवरून त्याला घेतलं, तर त्याने आम्हाला घरपर्यंत सोडलं. इथे माझी मैत्रीण आलेली आहे. पहिले ज्या सोसायटीमध्ये मी राहत होते त्या सोसायटीतली माझी ही मैत्रीण आहे, अर्चना नावाची. मध्ये एकदा तिचा फोन आला होता, त्यावेळेस मी हॉस्पिटलला होते आणि मग तेव्हा मी तिला सगळं सांगितलं होतं. त्याच्यानंतर परत मध्यंतरी एकदा तिचा फोन आला की मी येते, तर आम्ही सेकंड टाईम तेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो. आणि तुम्ही बघितलं असेल ती पिवळी पिशवी ती घेऊन आली, तर माझं सूप तिच्याकडे होतं. काय झालं, एकदा ते कुठेतरी देवाला गेले होते देवदर्शनाला, मी त्या सोसायटीत असताना, आणि मग ती मला प्रसाद घेऊन येत होती. तर ती वॉकला निघाल्या होत्या, संध्याकाळची वेळ होती आणि तिच्या सासूबाई आलेल्या आहे गावाकडून, त्या पण तिच्याबरोबर होत्या. मग ते बोलण्या बोलण्यामध्ये आलं, तिच्या सासूबाई सांगायला लागल्या की मी गावाकडून खूप आणलं आहे बुवा तांदूळ वगैरे धान्य, परंतु हिच्याकडे सूप नाही आणि त्याच्यामुळे नाही तर मला ते नीट करायला आणि मला कामाची सवय आहे. तर मी म्हटलं अच्छा तुम्हाला सूप पाहिजे का, माझ्याकडे आहे. तर दोन चार महिने दोन तीन महिने झाले असतील तेव्हा मग मी हे सूप तिला दिलं होतं. आणि विशेष म्हणजे तिला माहितीच नाही की मी ती सोसायटी सोडली, कारण आम्ही गावाला गेलो होतो, लग्न होतं फॅमिलीत म्हणून बहिणीच्या पुतणीच्या लग्नाला गेलो. चार तारखेला हैदराबादला परत आलो आणि पाचला शिफ्टिंग केली. आणि आपण काय असं अनाऊन्स नाही करत, आणि आमचे निर्णय म्हणजे आमच्या प्रशांतजींना वाटेल तेव्हा ते निर्णय घेतात, तो मला फॉलो करावा लागतो. आणि मला पंचवीस वर्षात एवढं तर कळून गेलं आहे की त्यांना कुठली गोष्ट सांगणं म्हणजे त्यांना जे करायचं आहे तेच ते करता, माझं ऐक ऐकत नाही बुवा ते असं. तर तिच्यासाठी तेही सरप्रायझिंग होतं की ती बोलली की अरे तुम्ही इथून कळू निघून पण गेले आणि माहीतसुद्धा नाही, असा निर्णय का घेतला, असं तसं बरंच बरंच. मग बऱ्याच गप्पा मारल्या इथे आम्ही, तिला मी चहा वगैरे केला.
आणि मग नंतर ती गेली तर तिचे मिस्टर पण आले होते. मग मी तिला बोलले की तू तुझ्या मिस्टरांना का नाही आणलं? तर ती बोलली खाली जवळपास त्यांचं कुठे काय काम होतं तर ते मला खाली ड्रॉप करून गेले. तशी आमची पहिली सोसायटी आणि ही सोसायटीमध्ये खूपच जास्त असा डिस्टन्स नाही आहे, आहे सात आठ किलोमीटरचा आहे. तर बोलण्या बोलण्याच्या गडबडीमध्ये टेप सेंटर टेबलवर एक काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरून मी एक प्लांट ठेवलेलं आहे ना, रिअल प्लांट, तर तो ग्लास माझ्याकडून पडून गेला, परंतु चला फुटला नाही, पाणी सांडलं. तर मी इथे गप्पा मारता मारता ते पाणीही पुसते. ती बसली जरा अर्धा अर्धा तास वगैरे बसली आणि नंतर मग ती चालली गेली, कारण तिच्या मिस्टरांनी तिला सांगितलं होतं की मी अर्धा तासामध्ये माझं काम करून परत येईल. आणि तिच्या मिस्टरांनाही आम्ही एकदा भेटलो होतो. आपण कसं सोसायटीमध्ये बायका खाली आलो की थोडी आपली ओळख होती, तसं जेंट्स लोक त्यांच्या त्यांच्या कामामध्ये बिझी असतात. आणि मी दोनदा रॅम्प वॉकची प्रॅक्टिस घेतली होती त्या सोसायटीमध्ये थर्टी फर्स्ट डिसेंबरला, आणि एकदा आमच्या सोसायट्या सोसायट्यांचं एक हे होतं, कॉम कॉम्पिटिशन होतं त्यावेळेस. तर दोन्ही वेळेस हिने वॉक केला होता, त्याच्यामुळे आम्ही खूपदा भेटलो, कारण मी ह्या बायकांची एक एक आठवडा प्रॅक्टिस घेतली होती, तर आमची चांगली मैत्री झाल्यासारखीच होतं असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आता इथे मी किचनमध्ये चालली आहे माझी आवराआवर. तर गॅसचा ओटा, मला असं वाटतं की आपल्या बायकांना किती मोठा ओटा दिला आणि किती पण ठरवलं ना की नाही मला इथे पसारा नाही होऊ द्यायचा, तरी पण होतंच. बरण्या, डब्बे डुब्बे आणि काही अशा ठराविक गोष्टी असतात ज्या आपल्याला गॅसच्या ओट्यावरच लागतात, जे की तेलाचं, तुपाचं, मसाल्याचा डब्बा म्हणा, खलबत्ता लसूण कुटायचा वगैरे, त्या सगळ्या वस्तू आणि त्यात करीना मॅडमचं आलेलं थोडंफार सामान. त्याच्यामुळे ओट्यावर बऱ्यापैकी गर्दी आहे, पण ठीक आहे, गॅसचा जेव गॅस जेवढ्या पॅसेजमध्ये आहे तेवढा सरफेस ठीक होतो, इनफ होतो. ॲक्च्युली फ्रीजच्या राईट साईडला पण थोडा प्लॅटफॉर्म आहे, तिथे अवन आणि मिक्सर ठेवलेलं आहे आणि त्याच्या शेजारी पाण्याचं डिस्पेन्सर आणि ते ठेवलं आहे, कारण की आम्हाला इथे बिसलरी वॉटर आणावं लागतं. तसं इथे कॉर्पोरेशनचंच पाणी येतं, परंतु ते आपण असं डायरेक्ट नाही पिऊ शकत नाही का, वॉटर प्युरिफायर लावायचं आहे मला. बघू आता तुम्ही कुठलं वापरता, कुठलं चांगलं आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आता हा जो कप्पा मी उघडला आहे ना, आट्याचा डब्बा जिथून घेतला तिथेसुद्धा मी इतकं छान पहिले असं सिस्टमॅटिक लावलं होतं, पण ते सुद्धा असं रोजच्या वापरामध्ये सगळं इकडचं तिकडं, तिकडचं इकडे होऊनच जातं. तरी पण सुद्धा माझी इच्छा आहे की मी तुमच्याबरोबर एक किचनचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तुम्हाला आवडेल का बघायला तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण किचनसाठी मी बऱ्याचशा वस्तू म्हणजे मला सहज असं आपण नाही का सोशल मीडियावर जेव्हा टाइमपास करतो काही शॉर्ट्स बघितले होते तर मला खूप सगळ्या वस्तू आवडल्या आणि मग मी त्यातल्या बऱ्यापैकी वस्तू मागवल्या आहे. तर मी ते तुमच्याबरोबर शेअर करेल जेव्हा ते सगळं इम्प्लिमेंट करेल तेव्हा. आणि आता मी इथे भाजी करते, तर प्रशांतजी बोलले मला की ते पूर्वी ना बऱ्याचदा जेव्हा कधी म्हणजे त्यांच्यावर वेळ आली समजा स्वयंपाकाची, बाय चान्स खूप रेअरली मी कुठे गेली आहे किंवा मला बरं नाही आहे असं काहीतरी, तर ते ना बटाट्याची सुक्की भाजी काळा मसाला घालून वाफेवर शिजवायची, जी की खूप टेस्टी लागायची. तर ते मला बोलले की तशी भाजी पर कर. पण हल्ली कसं आहे, कुठलेच पदार्थ असे एवढे प्युअर भेटत नाही, नाही का? हायब्रीड सगळं, फळांचं, फळभाज्या म्हणा, फळं म्हणा, त्यांची चांगली ग्रोथ व्हावी यासाठी त्यांना अनेक केमिकलचा वापर केला जातो. ते काही कारण असेल. पूर्वी बघा बटाटे बारीक चिरून झाकण ठेवलं की वाफेवर छान बटाटे शिजून जायचे. पण हल्ली एखादा बटाटा शिजतो, एखादा नाही शिजत. त्यामुळे ही वाफेवर बनवायची ती भाजी, परंतु मी म्हटलं नाही, थोडंसं पाणी टाकावं लागेल, मग ती बटाटे व्यवस्थित शिजतील. तर शिजल्यानंतर मी भाजीचा लूक घ्यायला विसरली, पण छान झाली होती. आणि माझी आई कांदा बटाट्याची इतकी छान भाजी करायची. हे लाल तिखट बघा, जे मी आता कढईत टाकलं ना ते लाल तिखट होतं. कोणी म्हणेल का त्याचा कलर बघून? ते हैदराबादचं मी आशीर्वाद रेड चिली पावडर घेतलेली, ती मी टाकली, जिचा कलर की एकदम हळदीसारखा आहे, पिवळा, असा लाल नाही आहे मस्त. तर आई जी भाजी करायची ना, आणि ते बटाटे शिजल्यानंतर त्यात थोडं शेंगदाण्याचं कूट टाकलं जायचं आणि बाजरीच्या भाकरीबरोबर इतकी छान लागायची ती कांद्याची भाजी, कांदा बटाट्याची भाजी. मी पण कधी कधी करत असते. तर प्रशांतजींना आज ही सुक्की भाजी खायची होती, म्हणून मग मी त्यांच्यासाठी ही बटाट्याची सुक्की भाजी बनवली. आणि करीनाचं असं आहे की ती हेवी ब्रेकफास्ट करून घेते आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग ती लंच करत नाही, जे की खूप चुकीचं आहे. मग ती डायरेक्ट परत इव्हिनिंग स्नॅक्स घेते, काहीतरी कॉफी घेईल, लोटो चोको पाय खाईल. खूप रागवते मी तिला, कारण वेळेवर सगळं हेल्दी खाल्लं पाहिजे. पण आता काय घराबाहेर राहते शिक्षणाच्या निमित्ताने आणि ते सवय होऊन गेली तिला तशा पद्धतीचं. एवढं तरी बरं आहे की तिला किचन आहे, स्वतःचं घर आहे, तर ॲटलिस्ट ती डिनर तरी प्रॉपर बनवते. प्रॉपर म्हणजे ती काय बनवते, मोस्टली पनीर भुर्जी, अंडा भुर्जी, नाही तर कधी दाल राईस बनवेल किंवा मग ऑमलेट पोळी, असं काही एकदा तरी बुवा घरचं अन्न खाते याचं आम्हाला समाधान वाटतं. तर हे बघा, थोडंसं पाणी टाकून इथे मी ही भाजी बनवून घेतली, छान झाली होती जी. आणि तिचे पप्पा तिच्याकडून काहीतरी लॅपटॉपवर त्यांचं काहीतरी काम होतं. तर हे जे अंधार झालं आहे ना, हे दिवसा ती आहे ना काय करते, हॉलचा ए सी लावते ना, मग ती आम्हालाही सांगते की काय हे सगळं उघडं आहे, काय हे सगळं उघडं आहे, म्हणजे दारं वगैरे तिला नाही आवडत, ती सगळं असं बंद करून घेते. ॲक्च्युली मलासुद्धा असंच आवडतं, पण प्रशांतजींना नाही. प्रशांतजी एकदम असं बाल्कनी वगैरे ओपन करून देतील, पण तिने असा अंधार करून घेतला.
हॅलो एव्हरीवन, सुपरमॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि प्रशांतजी आता बरे आहेत, पण ते का त्यांना झोप ऑलरेडी कमी आहे. ते रात्रीचेच चार पाच तास मुश्किलने झोपतात, त्याच्यामुळे दिवसा तर ते झोपत नाही. परंतु हो, हॉलमध्ये सोफ्यावर लोळून मध्ये मध्ये पिक्चर बघतात, नाही तर मग मोबाईलवर कुठं थोडाफार टाइमपास केला, जसं कोणी कोणी येतं मधून मधून त्यांना भेटायला, तर अशा पद्धतीने चाललं आहे त्यांचं हे. आता ॲक्च्युली दुपारचे चार वाजले आणि सोसायटीमध्ये जे विजेता सुपर मार्केट आहे तिथे मी आणि करीना फ्रूट्स घेण्यास आली फ्रूट्स घेण्यासाठी चाललो आहे. प्रशांतजींना खायचे फ्रूट्स. फ्रूट्स खाल्ले तर कसं थोडी त्यांना एनर्जी येईल आणि फ्रूट्समधून कसं सगळेच व्हायटमिन्स मिळतात. तर तिला म्हटलं चल आपण जाऊन घेऊन येऊ फ्रूट्स.
हे नवरे लोक मला वाटतं सगळे एकसारखेच असतात. मी मागे एक दोन वेळेस तुम्हाला सांगितलं आहे बघा की प्रशांतजींना आणायची खूप आवड आहे घरामध्ये सगळ्या गोष्टी, परंतु फ्रूट्स खाण्यात ते बिलकुल इंटरेस्टेड नसतात. आत्ता आत्ता मी त्यांना ड्रायफ्रूट खायची सवय लागली लावली आहे. तर मी कधी फ्रूट्स दिलं ना डायरेक्ट नको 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 असं करतील. परंतु त्यांना कोणीतरी सांगितलं, मला आता आठवत नाही आहे, कोणीतरी त्यांना सांगितलं की फ्रूट्स खा, त्याच्यातून तुम्हाला सगळे व्हायटमिन्स मिळतील. म्हणून मग मला बोलले की हां ते असं सांगत होते म्हणे फ्रूट्स खा असं, तर मला फ्रूट्स खायचे तर जा तुम्ही म्हणे फ्रूट्स घेऊन या. मग मी निघालीच होते, तेवढ्यात मला आठवलं की अरे सकाळी ते आले होते पर्सन, त्यांनी ॲपल आणले होते. तर म्हटलं चला जाण्याआधी यांना एक ॲपल कट करून देऊ. तर मी इथे त्यांना ॲपल कट करून दिलं आणि त्यांना सांगितलं पूर्ण खा, कारण की त्यांना जर ॲपल कट करून दिलं ना कधीच ते पूर्ण खात नाही आणि मग उरलेलं म्हणजे ते लगेच खायला पाहिजे नाही का, नाही तर मग ऑक्सिडाईज होऊन जातं आणि मग ते वेस्ट जातं. तर त्यांना म्हटलं तुम्ही हे ॲपल पूर्ण खा, आम्ही येतो म्हटलं लगेच, कारण की सोसायटीच्या सोसायटीत जरी म्हटलं तरी बऱ्यापैकी लांब आहे. आणि मी म्हणते चला सध्या आपण काही वर्कआउट करत नाही आहे, तिथून जाऊन येतो, तेवढंच आपलं थोडासा वॉक होईल. ॲक्च्युली करीनाला आणि मला वर्कआउट बरोबर सुरू करायचं आहे, परंतु इथलं जिम अजून सुरू झालेलं नाही. होप सो की लवकरच सुरू होईल. आहे तर खूप मोठं, परंतु तेच की अजून प्रोसेसमध्ये आहे. तसं आम्ही त्या दिवशी गेलो होतो तेव्हा आम्ही विचारून आलो, तिथे एक पर्सन भेटले आम्हाला, त्यांना की कधी सुरू होईल, तर ते आम्हाला बोलले की पुढच्या तीन चार दिवसांमध्ये जिम सुरू होईल. मग जिम सुरू झाल्यानंतर आमच्या दोघींचा विचार आहे की आपण रेग्युलर वर्कआउट करायला तिथे जात जाऊ. बघू आता, होप सो की लवकर आम्ही दोघी वर्कआउट सुरू करू.
बोलणार होती आता तू आणि तू नाही बोलली.
म्हणजे आता गाडीत जायचं भाज्या घ्यायला, तू गाडी चालवशील? बघा ही पोरगी. लिस्ट बनव, कारण बऱ्याच सगळ्या वस्तू तुला पाहिजे असणार आहे नवीन वर्ष सुरू होण्याआधी. ते एकदम खूप मोठा हे होण्यापेक्षा मग थोडं वीकली आपण मागवत जाऊ नाही का.
हम्म.
चल.
एक तर दोन गोष्टी माझ्या डोक्यात.
हम्म
एक तर न्यू इयरला नग सगळं नवं नवं सामान घेऊ आणि एकदम असं स्लीक ठेवू सगळं, ऑर एल्स न्यू इयरला जाऊन मग चालू करू सगळं.
हां, न्यू इयर नाही ग.
अकॅडमिकली न्यू इयर ग.
हां हां, नाही मग घेऊन ठेवायचं पण ओपन नाही करायचं.
हा, म्हणजे न्यू अकॅडमिकली न्यू इयरला सगळं नवं वापरू ना.
हां, तू तिथं गेल्यावरच ना, इथं थोडी काही वापरायची गरज आहे. ही गाडी आहे आमच्या सोसायटीमध्ये बग्गी फिरण्यासाठी.
इकडे बघ.
करीना मॅडम बघू आता काय काय घेता.
हां, कपकेक उचलले मॅडमने. बेकरी आयटम्स काय ग, घे ना,
आणि काय हो,
आपण बनवू, जाऊ दे. कोका पावडर घेते ना तू?
मी बनवते ना.
हम्म, चल मग पुढे.
मला टूथब्रश पाहिजे.
हां, ब्रश घे तुला. अंड्यांचा एक्सपिरियन्स मी तुमच्यावर शेअर केलेला आहे तसा. I hope की फ्रूट्स तेवढे महाग नसावे, बघू आता. फॅसिलिटी देतात तर ते वसूल पण करतील नाही का. घेतला का ब्रश? चल फ्रूट्स बघ, बनाना तर आहे आहे. हो ना, मी ओट्स आणायचं कसं काय विसरली काय माहिती. हे घे ऑरेंज घे.
बुंदी घेतली ना.
हो, हे घे ऑरेंज. करीना ब्राऊन शुगर वगैरे घेते. ती म्हणते मम्मा मी घेऊ का? म्हटलं काय बनवायचं आहे? म्हणे कुकीज. म्हटलं घे मग, तुला जे बनवायचं आहे ते बनवण्यासाठी काय पाहिजे ते घे. तर ब्राऊन शुगर वगैरे घेते आता ती. चॉकलेट चिप्स पण पाहिजे तिला. होप सो की इथे मिळतील, बघू. एक दोन वस्तू घेण्यासाठी आलो होतो. मॅडमने पूर्ण पिशवी भरवली. ते बघा आता कसं तोंड लपवत आहे. एक चॉकलेट घेऊन फोडून बिडून मला देऊन दिलं खायला.
Happy birthday.
अगं दे ना माझ्याकडे पिशवी. ए पोरी, ए पोरी, ए पोरी.
चालता येत नाही का? चालता येत नाही का गपचूप?
हे बघा, मी तिच्याकडे मागते पिशवी करीनाकडे, पण ती काय द्यायला तयार नाही. खात खात चाललोय आम्ही मायलेकी घरी. आणि का म्हणजे प्रसाद घेऊन आली श्रीकृष्ण भगवानांच्या मंदिरातनं. छान छान वरती जाऊन प्रशांतजींना देईल आणि मग आम्ही पण खाऊ. चल बेटा. तुम्ही जर माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कल्पना असेल की पहिल्या सोसायटीमध्ये रविवारी रविवारी आणि बुधवारी भाज्यांचे स्टॉल लागायचे आणि खूप छान फ्रेश भाज्या मिळायच्या. इथे नाही लागत म्हणून विजयतामध्ये जे मिळेल ते आणावं लागतं. मिळतं म्हणजे चांगलं मिळतं, फक्त रेट खूप जास्त लावलेले असतात, पण ठीक आहे चला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि मुलं कितीही मोठे झाले तरी त्यांना हे जे छोट्या मुलांचे खायचे पदार्थ असतात असं काही नसतं एज वाईज. इवन मलासुद्धा चॉकलेट्स खायला आवडतात, परंतु आजही कुठे असं गेलं की करीना अगदी लहान मुलांसारखे नाही का, तिला ते रेडीमेड ज्यूस येतात, छोटे छोटे पॅकेट, चॉकलेट्स, हे सगळं तिला घ्यायचं असतं. आणि मुलं कितीही मोठे झाले तरी शेवटी आईवडिलांसाठी ते छोटेच असतं. आपण त्यांना छोटे असल्यासारखंच ट्रीट करतो आणि ते पण मस्तपैकी त्याचा फायदा घेतात. मग तिला जे जे हवं होतं मग तिने ते तिथून घेतलं. आणि मलाही वाटतं चला आता मुलगी जोपर्यंत घरी आहे तिला सगळं तिच्या मनात.